तर आपण पाहतोय ही महत्त्वाची बातमी. सभागृहात एकटेच होते एकनाथ खडसे आणि त्याच्यामुळे ते काहीसे संतापले, त्यांना राग अनावर झाला. कामकाज सुरू झालं होतं सभागृहाचं, मात्र तरीसुद्धा अजून सभागृहात एकाही मंत्र्यानं हजेरी लावली नव्हती, एकाही मंत्र्याचा पत्ता नव्हता आणि म्हणूनच एकनाथ खडसे हे शंभूराज देसाईंवर भडकले होते.
अंतिम आठवडा प्रस्तावावर आपण चर्चा करतोय. अंतिम आठवडा प्रस्ताव एक अत्यंत महत्त्वाचा असा प्रस्ताव म्हटला जातो. अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा हा शेवटचा आठवड्यामधला शेवटचा प्रस्ताव आहे आणि अशा या महत्त्वाच्या प्रस्तावाच्या वेळेस एकही मंत्री या सभागृहामध्ये नसणं, तुम्ही आलात धावत पळीत, मंत्रिमंडळामध्ये 42 सदस्य आहेत, त्यापैकी एक तरी या ठिकाणी उपस्थित आहे, याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. सरकार किती संवेदनशील आहे याचाही अनुभव या निमित्तानं आम्ही घेतो आहोत. अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये सारेच विषय असतात, त्यामुळे सर्वसाधारण काही मंत्री तरी उपस्थित राहावे अशी अपेक्षा आहे. पण मला माहीत आहे तुम्हाला खूप काम आहे, रात्रीचं खूप जागरण होतं आहे आणि जागरणामुळे सकाळी उठायला तुम्हाला वेळ होतोय. हा ब्रीफिंग घ्यायचं असतं तर आम्हाला नका, आमचे नसतात का कामं, का तुमचंच ब्रीफिंग असतं का? रात्री घ्या की ब्रीफिंग.